श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीस या वर्षी वटपौर्णिमा केव्हा आहे, वटपौर्णिमा का साजरी करतात, वटपौर्णिमा कुठल्या मुहूर्तावर साजरी करायची आहे यावर्षी व ती कशी करावी, याबद्दल सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा. माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. वटपौर्णिमा हा भारतीय स्त्रियांचा सर्वात आनंदाचा, उत्साहाचा एक सण. तो एक सण स्त्रिया आपल्या पतीसाठी, पतीच्या आरोग्यासाठी, सातो जन्मी तोच पती मिळावा त्यासाठी, पतीच्या भरभराटीसाठी, कुटुंबामध्ये चांगल्या प्रगतीसाठी हा सण साजरा केला जातो. तर हा सण साजरा करण्याचं एक रहस्य आहे मित्रांनो. पौराणिक शास्त्रानुसार ओम नमः शिवाय शंकर देवाला पार्वती देवीने हा एक शाप दिला होता की तुम्हाला प्रापंचिक सुखामध्ये काही रस नाही आहे, त्यामुळे तुम्ही वडाच्या झाडाच्या रूपामध्ये जन्म घ्याल. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. आणि दुसरी एक कथा आहे सत्यवान व सावित्री देवीची. सत्यवान या राजाला फक्त तीन दिवसाचे आयुष्य राहिले शिल्लक राहिले होते. त्यावेळी सावित्री देवीने वडाच्या झाडाची व्रतवैकल्प शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करून यमदेवाला प्रसन्न करून त्यांच्याकडून हा वर मागितला की माझ्या पतीचे आयुष्य तीन दिवसानंतर न संपता त्यांना आयुष्य वाढ द्यावी. ह्या व्रतामुळे स्त्रिया मनोभावाने वटपौर्णिमा हा सण साजरी करतात. वटपौर्णिमा हा सण साजरा करायची या वर्षाची तारीख व वेळ आहे ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पहिली पौर्णिमा येते म्हणजे एकवीस जूनला, त्याला वटपौर्णिमा म्हणतात. आणि वटपौर्णिमा साजरा करायचा शुभ मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून सात मिनटं ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनटं. या शुभ मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करावी. व दुसरा मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून सात मिनटं ते दोन वाजून नऊ मिनटं. या शुभ मुहूर्तावरच वडाच्या झाडाची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करावी. त्यामुळे तुमच्या पतीच्या आरोग्यामध्ये व सात जन्मी तुम्हाला तोच पती मिळावा त्यासाठी घरात कुटुंबामध्ये चांगली प्रगती भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ. आपल्याला वास्तुशास्त्राबद्दल किंवा ग्रहदशांबद्दल अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. जय श्रीराम.